नेहमीच नाश्त्याला कांदे पोहे, उपमा आणि तेच तेच पदार्थ खाऊन वैताग आला असेल, काहीतरी नवीन चटपटीत खायची इच्छा होत असेल तरी रेसिपी ट्राय करून बघा. पौष्टिक आहे, एकदा बनवाल तर घरचे रोजच तुम्हाला बनवाल अशी फरमाईश करतील. चला मग सुरुवात करूया. तर काय केलं, माझ्याकडे एक होता असा शिल्लक राहिलेला उंडा किंवा कणिक म्हणा. बरेचदा काय होतं, कधी कधी कणिक शिल्लक राहते, जास्त एखाद्या वेळेस कणिक तिंबली तर ती शिल्लक राहते, खराब होऊ नये म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि ती नंतर फेकून देतो. पण तुम्ही त्याचा जर असा उपयोग केला ना तर तुमच्या घरातील सुद्धा नक्कीच आश्चर्यचकित होतील. तर काय तो उंड्याचा मी एक छान असं मस्त मोठी चपाती लाटून घेतली. आता एक छोटीशी वाटी घेतली, वाटीने अशा छोट्या छोट्या गोल आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्यात. आता ह्या ज्या पुऱ्या आहेत आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही ही पूर्ण प्रोसेस करा. यातील एक पुरी उचलून घेतली आणि त्याला मधोमध आपण याला अशी चिटकून घेतली. आता जी मधोमध चिटकून घेतली एकदम त्याला मध्ये प्रेस करायचं आहे आणि साईडचा जो काठ आहे तो काठ एकदम मधोमध चिटकून घ्यायचा आहे. परत अलीकडचा काठ त्याला मधोमध चिटकून घ्यायचा आहे. मस्तपैकी याला असा फुलाचा आकार येतो, एकदम अशी फुलाची कळी कशी असते तसं याला आपला आकार झाला आहे. तुम्ही पहा किती छान दिसत आहे. आणखीन तुम्हाला एक अजून बनवून दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. खूप मस्त रेसिपी आहे, पौष्टिक आहे आणि खायला तर एक नंबर लागते. तर पहा मी कशा प्रकारे याला हे असं बनवून घेतलं आहे. तर एक एक करून सगळे या ज्या पुऱ्याचे होते त्याशी याला मला फुलं करून घेतलेले आहेत. आता काय करायचं होतं, ते फुलं होत होते तर मी कढईमध्ये एक ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि जे आपण हे करून घेतलेले फुलं आहेत ना ते यामध्ये सोडून घ्यायचे. आता तुम्ही याला काही म्हणा, फुलं म्हणा किंवा आणखीन याला दुसरं काय नाव द्या तेही सांगा, सगळं टाकून घ्यायचं आहे. फक्त 5च मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटातच हे एकदम बनवून तयार होतं, जास्त वेळ पण लागत नाही. झाकण ठेवायचं आहे जेणेकरून पटकन शिजलं जाईल. शिजलं गेलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये ते मी पूर्ण बाजूला काढून घेतले, त्यातील पूर्ण पाणी बाजूला काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की जिरे आणि मोहरी, जिरे मोहरी छान तडतडून घ्या जेणेकरून ते कडू लागत नाही. आता जिरे मोहरी छान तडतडले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्हाला जेवढे भाज्या आवडतात त्या तुम्ही ते यामध्ये ॲड करू शकता, पण इथे मी थोडंसंच करणार आहे. आता थोडासा लसूण टाका जेणेकरून चव छान येते. थोडंसं बारीक चिरलेलं टमाटर, यामध्ये तुम्ही थोडीशी ढोबळी मिरची टाकू शकता किंवा पत्तागोबी किंवा फुलगोबी पण टाकू शकता. आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडासा लाल मसाला टाकायचा आहे. यामध्ये गरम मसाला पण टाकू शकता, पण इथे मी गरम मसाला टाकला नाही, आपल्याला एकदम साधी सोपी करायची त्यामुळे. आता इथे मी थोडासा सुहाना मसाला टाकला आहे, या मसाल्यामुळे चव खूप छान येते, त्यामुळे नक्कीच घाला. किंवा तुमच्याकडे आणखीन कोणता दुसरा मसाला असेल तोही तुम्ही वापरला तरीही काय हरकत नाही. आता जे आपण जे फुलं आहेत ना ते मस्तपैकी पाण्यात उकडून घेतले होते ना ते यामध्ये टाकून याला छान असं ह्या मसाला लागेल इतपत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून अशी कोथिंबीर घालायची जेणेकरून चवही छान येते आणि दिसायलाही छान दिसतं.
चला एकदा मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी ते आपली सकाळच्या नाश्त्यासाठी तयार होणारी रेसिपी बनवून तयार आहे. खायला तर एक नंबर लागत होती. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आहे ना एकदम युनिक. आणि तुम्ही हा माझा व्हिडिओ कोणत्या शहरातून कोणत्या गावातून पाहता नक्की सांगा. धन्यवाद.